भोसले प्रशालेत 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण प्रसारक मंडळ, कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर संचलित बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशालेमध्ये स्वतंत्र भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष महादेव सोनटक्के, प्रमुख उपस्थिती कासेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच यशपाल वाडकर, उपसरपंच ज्ञानेश्वर रोकडे, ग्रामपंचायत सदस्य भरत जाधव, ग्रामपंचायत सदस्या सो सोनाली वाडकर, सो अनिता हेडे, कासेगाव आउटपोस्टचे पोलीस निरीक्षक हवेले जाधव, निशिकांत पाटील, श्याम इटुकडे, अल्लाउद्दीन शेख, श्याम हुडकर, लक्ष्मण माने, प्रवीण चौगुले, विश्वजित चौगुले, शालेय शिक्षण समितीचे सदस्य चंद्रकांत कसबे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दिलीपराव चौगुले, संस्थेचे सचिव सच्चिदानंद चौगुले, प्रशालेचे मुख्याध्यापक बोधिप्रकाश गायकवाड व गावातील सर्व मान्यवर नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेव सोनटके यांच्या हस्ते प्रतिमापूजन तर सरपंच यशपाल वाडकर यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांकडून शालेय मानवंदना देण्यात आली व विद्यार्थ्यांतर्फे सामूहिक कवायतीचे सादरीकरण करण्यात आले. जिल्हा क्रीडा विभागातर्फे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये विजेत्या ठरलेल्या 5 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व जिल्हा स्तरावर निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना सोनटक्के यांनी विद्यार्थ्यांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमुख उपस्थिती असलेले सरपंच यशपाल वाडकर तसेच कासेगाव आउटपोस्टचे पोलीस निरीक्षक जाधव साहेब व संस्थेचे अध्यक्ष दिलीपराव चौगुले यांनी विद्यार्थ्यांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून ग्रामपंचायततर्फे लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला गावातील नागरिक, पालक, प्रशालेचे आजी माजी विद्यार्थी, प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापिका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धारूढ साळुंखे सर यांनी केले, तर हरुण तांबोळे सर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.